काल स्वतः यासाठी राजसाहेबांनी पुढाकार घेतला आणि स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी संजय राऊत साहेबांना फोन केला आणि त्याच्यानंतर दोन्ही नेत्यांच्या झालेल्या चर्चेअंती पाच तारीख ही नक्की झाली. मला वाटतं काल मी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सहा तारखेची पाच तारीख झाली हे आपल्या सगळ्यांना सांगितलं. संजय राऊतांशी चर्चा केली आणि आमची भूमिका अशी होती की सात तारखेला जर काढला तर सोमवार आहे, सुट्टीचा दिवस नाहीये, त्यामुळे जे पालक असतील, शिक्षक असतील, अगदी विद्यार्थी असतील ज्यांना या मोर्चात सहभागी व्हायचंय त्यांना ते सहभागी होणं शक्य होणार नाही. त्यामुळे सर्वानुमते ही पाच तारीख ठरली आणि त्याप्रमाणे सर्व राजकीय पक्ष, सर्व कलाकार, सर्व साहित्यिक या मोर्चामध्ये सहभागी होतील. मराठी माणसाची ताकद ही काय आहे आणि मराठी भाषेवर जर आक्रमण करायचा तुम्ही प्रयत्न केलात तर मराठी माणूस कशा पद्धतीने ते परतवून लाईल लावतील हे देशाला हा संदेश जाणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टीने हा पाच तारखेचा मोर्चा होणार आहे आणि त्या दृष्टीने हे एक सकारात्मक पाऊल आहे असं मी मानतो.
काल राजसाहेबांनी म्हटलं होतं की मला बघायचं आहे की मोर्चामध्ये आमच्या कोण येतंय आणि कोण येत नाही. तुम्ही पाच तारखेचं ठरवलं, त्यांनी सात तारखेचं ठरवलं होतं. रात्रीमध्ये काही मोठ्या घडामोडी घडल्या का? मन की बात झाली का त्या?
मी तुम्हाला सांगितलं ना, काल स्वतः यासाठी राजसाहेबांनी पुढाकार घेतला आणि स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी संजय राऊत साहेबांना फोन केला आणि त्याच्यानंतर दोन्ही नेत्यांच्या झालेल्या चर्चेअंती पाच तारीख ही नक्की झाली. मला वाटतं काल मी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सहा तारखेची पाच तारीख झाली हे आपल्या सगळ्यांना सांगितलं. त्याची कारण मीमांसा आज आपल्याला कळली असेल.
संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत
अ, संदीपजी, कोणाकोणाशी आतापर्यंत संपर्क झालेले आहेत? कोणकोणते पक्ष मोर्चामध्ये?
आम्ही सगळ्या राजकीय पक्षांशी संपर्क साधणार आहोत. अगदी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांना मराठी भाषेबद्दल प्रेम आहे ते निश्चितपणे या मोर्चात सुद्धा सहभागी होतील असं आम्हाला वाटतं. शिंदे सेनेचे असतील, सगळे राजकीय पक्ष जे जे मराठी म्हणून मराठी भाषेवर प्रेम करणारे आहेत त्या सगळ्या संघटना, सगळे राजकीय पक्ष या मोर्चात सहभागी होतील. आम्ही त्या पद्धतीची चर्चा ही सगळ्यांशी करू, सगळ्यांना निमंत्रण देऊ, सगळ्यांना आम्ही, मला तर वाटतं मी एक व्हिडिओ ट्विट केला होता त्यावेळेला आपण सगळ्यांनी हा प्रश्न विचारला होता, राजसाहेबांचा तो व्हिडिओ होता, त्यामध्ये आम्ही म्हटलेलं की मराठी माणसासाठी आम्ही कोणाचीही पाय चाटू आणि वेळ पडल्यास पाय छाटू. त्या व्हिडिओचा अर्थ आपल्याला आज कळला असेल.
या मोर्चासाठी पोलिसांची परवानगी तुम्हाला मिळते का?
उद्धव ठाकरे.
त्या दृष्टीने काही पावलं, आणि जर तशी परवानगी मिळाली नाही तर काय नियोजन असणार आहे?
पाच तारखेचा मोर्चा हा निघणार.
आतापर्यंत जेव्हा जेव्हा आम्ही मोर्चाची घोषणा केलेली आहे त्यावेळेला आम्ही राजकीय केसेसना कधीही घाबरलेलो नाही. अस्वलाच्या अंगावर जेवढे केस असतात तेवढ्या केसेस या महाराष्ट्र सैनिकांच्या अंगावर आहेत, मराठी माणसाच्या अंगावर आहेत, त्यामुळे या केसेसना आम्ही काही घाबरत नाही. आणि मराठी भाषेसाठी जेलमध्ये जायची आमची तयारी आहे.
पण सर, संजय राऊत यांनी असं म्हटलेलं आहे की एकूणच या मोर्चेसाठी उद्धव ठाकरे यांनी समन्वय साधलेला आहे.
मला असं वाटतं झालं ना आता ते बोलणं.
पण मग
आता यांनी त्यांना फोन केला का त्यांनी यांना फोन केला, मला असं वाटतं ह्यापेक्षा आपण मोर्चा कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने निघू शकतो यावर चर्चा करणं आवश्यक आहे.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की पहिली ते पाचवी त्यांनी विरोध स्पष्टपणे दाखवलेला आहे. तुम्ही अजित पवार, शरद पवार यांच्याशी देखील संपर्क साधणार आहात का त्यांच्याशी?
आम्ही सगळ्या मराठी माणसांशी संपर्क साधणार आहोत.
एकीकडे हा मोर्चा होणार आहे, सर्व मराठी माणसं एकत्र येताना आता सध्याचं चित्र आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सुद्धा एकत्र येतोय. मात्र अनेक जण हा मोर्चा होऊ नये किंवा मोर्चाला परवानगी देऊ नये अशा पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत. गुणरत्न सदावर्ते यांच्याकडनं गृहमंत्र्यांना आणि पोलीस महासंचालकांना पत्र दिले.
पुढचा काय प्रश्न आहे?
सर, एकंदरीतच मोर्चानिमित्त का होईना पण दोन्ही
उद्धव ठाकरेंना कुठलेही आढेवेढे उद्धव हो उद्धव ठाकरेंना कुठलेही आढेवेढे न घेता लगेचच होकार दिला आणि तारखेमधला जो बदल आहे किंवा
मला असं वाटतं मराठी माणसासाठी जो पुढाकार राजसाहेबांनी घेतलाय आणि त्याला प्रतिसाद जो सन्माननीय उद्धव साहेबांनी दिला त्याबद्दल मराठी माणूस म्हणून मला अतिशय आनंद वाटतो. आणि खरोखर मी राजसाहेबांचा, उद्धव साहेबांचा, सगळ्या लोकांचा एक मराठी माणूस म्हणून ऋणी राहील. कारण ज्या वेळेला मराठी भाषेवर आक्रमण होतंय त्यावेळेला हे सगळेजण आपापले राजकीय मतभेद, राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण मराठी माणूस म्हणून एकत्र येतोय. मला असं वाटतं ही भावनाच खूप आनंद देणारी आहे.
मोर्चानिमित्त का होईना ठाकरे बंधू एकत्र येत आहेत याच्या चांगल्या प्रतिक्रिया समाज माध्यमांवर येत आहेत.
ज्या पद्धती
एकंदरीत सुखद चित्र पाहायला मिळतंय, पण काहींच्या पोटात पण दुखायला सुरुवात झाली.
औषध देऊ त्यांना,
एकीकडे ज्या पद्धतीनं सातत्यानं दर महापालिकेच्या निवडणुकीला मराठी माणसांच्या बाबतीत प्रश्न निर्माण होतात.
ज्यांच्या पोटात दुखतंय त्यांना औषध देऊ, काय प्रॉब्लेम नाही.
मुंबईतील जो मराठी माणसांचा टक्का कमी होतोय हा प्रश्न प्रामुख्यानं समोर येतो. आता मराठी भाषेसाठी हे दोन्ही बंधू एकत्र आले. येणाऱ्या काळात मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईत टिकावं म्हणून महापालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने हे दोन्ही भाऊ एकत्र येतील का?
मला असं वाटतं राजकीय दृष्ट्या एकत्र येतील नाही येतील याचा निर्णय हे दोघं जण घेतील. त्याच्याबद्दल मी बोलणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास होईल, त्याचा निर्णय तेच करतील. पण आज मराठी माणसं म्हणून आपण सगळे एकत्र येतोय, मला वाटतं त्याचा आनंद साजरा आपण सगळ्यांनी करूया. आणि पत्रकार म्हणून पण माझं आपल्याला आव्हान आहे की नुसतं कव्हरेजसाठी नाही, मराठी भाषेसाठी आपण सगळ्यांनी, आपल्या संपादकांनी सुद्धा या मोर्चात सहभागी होणं, मराठी चॅनलच्या संपादकांनी सुद्धा या मोर्चात सहभागी होणं गरजेचं आहे, अशी माझी प्रामाणिक भावना आहे.
शरद
हा
भारतीय जनता
पवारांचं असं
मोर्चा म्हणजे नांदी आहे ठाकरे
जर
शरद पवारांना
बंधूंच्या
सगळेजण राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवत असतील तर पत्रकारांनी सुद्धा त्यांचा चॅनल आणि हे अभिनिवेश बाजूला ठेवून या मोर्चात सहभागी झालं पाहिजे.
ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची ही नांदी म्हणायची का हा मोर्चा?
शरद पवारांना आज सकाळी.
मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलं की मराठी माणूस म्हणून आपण एकत्र येऊ. मला असं वाटतं हा जो पाच तारखेचा मोर्चा आहे हा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी जर आपण त्याचा गळचेपी करण्याचा प्रयत्न केला तर मराठी माणूस किती आक्रमकरित्या एकत्र येऊ शकतो ते दर्शवणारा मोर्चा असेल आणि बऱ्याच लोकांना संयुक्त महाराष्ट्र टू पॉईंट झिरो ची आठवण करून देणारा मोर्चा असेल.